नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. आज पुन्हा एकदा बोरन्हानासाठी आणि हळदी कुंकवासाठी मैत्रिणीच्या घरी निघालेलो आहोत. इकडे बघू शकता, या माझ्या दोन मैत्रिणी आहेत, अजून पुढे घरीही आहेत. तर इकडे या फर्स्ट ब्लॉकमध्ये माझी मैत्रीण राहते आणि तिच्या मुलीचे पहिले बोरन्हान होतं. तर आज आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून त्यांच्याकडे इथे चाललेलो आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पहिले बोरन्हान आहे त्याचं सेलिब्रेशनसुद्धा खूप छान इथे केलेलं आहे, ते आता पुढे तुम्ही बघालच. इकडे ताईंनी छान अशी रांगोळी काढलेली आहे, हळदी कुंकू आणि इकडे बघू शकता बोरन्हान. आणि पहिलंच बोरन्हान होतं, नऊ महिन्याची मुलगी आहे त्यांची आणि पहिलं बोरन्हान होतं. घरून सगळं सामान त्यांनी मागवलं होतं बोरन्हानासाठी. इकडं थोडीशी तयारी चालली होती त्यांची आणि तयारी चाललेली आहे तोपर्यंत थोडंसं मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीची क्रिएटिविटी दाखवते. इकडे बघू शकता हॉल आहे, हॉलमध्ये हा भिंतीवर त्यांनी मोर फांदीवरती बसलेला आणि जे पांडा आहेत ते सुद्धा इथे झोके घेत आहेत याचं चित्र दाखवलेलं आहे. आणि इकडे बघू शकता जे आर्मी सोल्जर्स आहेत त्यांचंही थोडंसं इथे यांनी काढलेलं आहे. आणि इतकी छान क्रिएटिविटी आहे त्यांची, एवढं लहान बाळ असूनसुद्धा त्या इतकी छान क्रिएटिविटी वेळात वेळ काढून त्यांनी केलेली आहे. तर इकडे बघू शकता थोडीशी तयारीसुद्धा तुम्हाला दाखवते किती छान अशी त्यांनी केलेली आहे. आणि इकडे बघू शकता पहिलं बोरन्हान आहे, मुलगीचं नाव आहे अदिरा, अदिराचे पहिले बोरन्हान असं लिहिलेलं आहे. इकडे सगळ्या ताई आलेल्या आहेत. आता कार्यक्रमाला म्हटलं सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते सुरुवातीपासून. बघू शकता किती छान असे पतंग वगैरे लावून ताईसुद्धा किती छान दिसत आहेत. आणि मेन जे मुलीचे बोरन्हान आहे ती तर किती क्यूट दिसते तेही बघा. जे हलव्याचे दागिने आहेत ते आपल्याकडून महाराष्ट्रातून यांनी ऑनलाईन मागवलेले आहेत बनवून. आणि कशी टुकू टुकू माझ्याकडे बघत आहे बघा. मी तिचं औक्षण करून घेतलं आणि शांत बसले, हेच म्हणजे जास्त झालं नाहीतरी मुलं अजिबात शांत बसत नाहीत. याच्यानंतर सर्व ताईंनी मिळून तिचे औक्षण केलेलं आहे. इकडे बघू शकता सगळ्या आम्ही एकत्रच राहतो आणि आर्मी कॅम्पमध्ये आतच राहतो. सगळ्या एकमेकींकडं आवर्जून येतात. असं काही फंक्शन असलं, काहीतरी सेलिब्रेशन असलं तर सगळ्या एकमेकींना मदतसुद्धा करायला अगोदर पोहोचतात. आणि इकडे बघू शकता किती छान असं शांत एकदम एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघत बसलेली आहे क्युटी गर्ल. आणि सगळ्यांनी इथं औक्षण केलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एक वेळ चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
रोज एका मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकू, मुलांचे बोरन्हान हे आमचं सुरूच आहे. जवळजवळ आठ दिवस झाले, कारण प्रत्येकाला वेळ काढून कसे फौजी लोक आहेत त्यांनासुद्धा वेळ भेटत नाही, ड्युटी वगैरे असते. त्यामुळं आम्हाला असं थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं की आपले जे फौजी आहेत त्यांनासुद्धा वेळ भेटला पाहिजे आणि घरचा कार्यक्रम असल्यानंतर माणसांशिवाय शोभा अजिबात नाही, म्हणून थोडंसं लांबतच चाललेलं आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या टाईमनुसार आणि ड्युटी वगैरे ॲडजस्ट करत फौजी लोक वेळ काढून प्रत्येकाच्या घरी कार्यक्रम हे आपले सुरू आहेत. आणि हिचं पहिलं बोरन्हान आहे, खूप छान इथं झालेलं आहे. सगळ्यांनी औक्षण वगैरे केलेलं आहे आणि याच्यानंतर सगळ्यांनी थोडेसे फोटोशूटसुद्धा सोबतच करून घेतलेले आहेत. तर आता जे आहे बोरन्हान, बोरन्हान करण्याची वेळ आलेली आहे. सगळ्यांना मी इकडे चुरमुरे, चॉकलेट, बिस्किट मिक्स केलेलं सगळ्यांना दिलं बोरन्हान करण्यासाठी. आणि याच्यानंतर इकडे बघू शकता सगळ्यांनी आता बोरन्हानासाठी इथे आपापली जी पोझिशन आहे ती घेतलेली आहे. मीही घेतलं चुरमुरे वगैरे हातामध्ये आणि बघू शकता किती छान असं बोरन्हान इथे झालेलं आहे. मुलांचे जे लहानपणीचे छोटे मोठे फंक्शन्स, सेलिब्रेशन आपण केलेलं असतं ते नंतर नंतर भेट भेटत नाही. जसं आपण फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे बनवून कॅप्चर करून ठेवतो, त्यात आपण जुन्या आठवणी आपल्या नेहमी बघून ताज्या करतच असतो. इकडे बोरन्हान झालेलं आहे आणि मुलांनी बघू शकता चॉकलेट्स वगैरे घेण्यासाठी मुलांची धडपड इथे सुरू आहे. बोरन्हानामध्ये तर असंच असतं ना, चॉकलेट वगैरे मुलांना घ्यायला पुढं पुढं फक्त जायचं असतं. आणि इकडे बघू शकता मस्त असं बोरन्हान इथे झालेलं आहे आणि सगळ्यांनी थोडंसं एक व्हिडिओ पण बनवला आणि थोडंसं इथे आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून फोटोशूटसुद्धा केलेलं आहे. आणि मुलगी शांत खूप बसली होती. याच्यानंतर सर्वांना नाश्ता वगैरे ताईंनी दिलेला आहे. सर्व मैत्रिणींनी छान असा सगळ्यांनी पोटभर नाश्ता इथे करून घेतला. आणि याच्यानंतर आणि याच्यानंतर ताईंनी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं आणि सोबतच तिळगुळ आणि वाणसुद्धा ताईंनी दिलं. छान असा एक छोटासा प्रोग्राम इथे झालेला आहे. अधिराचे पहिले बोरन्हान इथे छान असं झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता सगळ्यांनी खूप छान असे फोटोशूटसुद्धा केलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांचे व्हिडिओ पाहण्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद मैत्रिणींनो.